शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय आता एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणं शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आता आजच्या व्हिडिओ खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की पंधरा तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव पण किती? सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आता किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो आता सतत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि आपल्या मनातील सध्याचा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे त्या प्रश्नाचं अचूक उत्तर देणारा हा व्हिडिओ. आपल्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की पंधरा तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही कशी आहे, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती ही कशी आहे, या सर्वांचा पंधरा मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम आणि या परिणामामुळे मग देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा मे नंतर आता किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? चला तर मग या महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्या सोयाबीनची दर पातळी ही चार हजार ते चार हजार दोनशेच्या दरम्यान दिसायला लागली. जर पंधरा मे नंतरचा विचार या ठिकाणी केला तर नाफेडची सोयाबीन विक्री ही कमी होण्याची शक्यता व त्याचबरोबर आपण जर बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दर सुधारण्याची शक्यता आणि देशांतर्गत बाजारामध्ये आपण जर बघितलं तर काही प्रमाणामध्ये खुल्या बाजारामध्ये खुल्या बियाणाची मागणी वाढण्याची शक्यता, यामुळे पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये थोडंसं सेंटिमेंट बदलण्याची आहे शक्यता. याच्यामुळे आपल्याला मागणी आणि पुरवठ्यामध्ये काही प्रमाणात तफावत दिसू शकते. ही तफावत सोयाबीनच्या बाजारभावामध्ये प्रचंड तेजीचं जरी कारण नाही बनली तरी देखील तेजीचं मात्र कारण बनणार आहे. आणि या सर्वांमुळे आपल्याला पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात शंभर ते दोनशेची सुधारणा दिसू शकते. ही सुधारणा सोयाबीनच्या बाजारभावाला पंधरा मे नंतर या ठिकाणी आल्हाददायक पद्धतीनं चार हजार शंभर ते चार हजार चारशेच्या दरम्यान पोहोचताना दिसू शकते. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते आपण सर्वजण त्रेचाळीसशे चौवेचाळीसच्या दरावरती सोयाबीनची विक्री शंभर टक्के करू शकता, ज्यामुळे होणार आपला इथं फायदा.
भविष्यात देशातील बाजारामध्ये जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री आपण कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे आपल्याला भावांतर योजनेचा फायदा इथे मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी असाच मी व्हिडिओ हा घेऊन येत राहील, परंतु नेहमी अचूक आपल्याला जर या ठिकाणी बाजारभाव तपासून घ्यायचे असतील आणि भविष्याची असणारी टोटली बाजारभावाची परिस्थिती जाणून घ्यायची असेल तर पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आपणास आवडला आहे त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास आता मिळत राहतो इथं सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवांचे करतो आजच्या व्हिडिओत या ठिकाणी मनापासून खूप खूप आभार व्यक्त.